नमस्कार मित्रांनो, मालिका असो वा कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता अशीच एक बातमी समोर आली आहे. सचिन पिळगावकर व सुप्रिया पिळगावकर यांची मुलगी श्रेया ही हिंदी वेबमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तिने मराठी चित्रपटांपेक्षा हिंदी चित्रपटात जास्त काम केलं आहे. परंतु सचिन व सुप्रिया यांची लेक श्रेया एकेकाळी मृत्यूशी झुंज देऊन मृत्यूवर मात करून परत आली आहे. याबाबत त्यांची भावूक आठवण सचिन पिळगावकर यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केली आहे. श्रेया USमध्ये तिच्या एका मैत्रिणीच्या डॉक्युमेंटरीमध्ये काम करत होती. त्या डॉक्युमेंटरीच्या कामासाठी ती बिकानेरला गेली आणि तिथेच ती आजारी पडली. त्यावेळी तिला डेंग्यू आजार उद्भवला होता. त्यावेळी तिच्या पांढऱ्या पेशींची संख्या 5000 होती. त्यामुळे तिला कोकिलाबेन रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर जेव्हा टेस्ट केली तेव्हा समजलं की तिच्या पांढऱ्या पेशींची संख्या 3000वर आली आहे. यानंतर थोड्याच वेळात ती संख्या 2500वर आली होती आणि हे पाहून डॉक्टर देखील हादरले होते, कारण तिला नेमका कोणता डेंग्यू झाला आहे हे डॉक्टरांनाही समजत नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांनी बॉल नॅरोची टेस्ट करण्याचा निर्णय घेतला. यामुळे सचिन व सुप्रिया पिळगावकर खूपच हादरले होते. नंतर श्रेयाच्या आजाराचे निदान लागले व त्यावर योग्य औषधोपचार करण्यात आले, म्हणून लवकरच श्रेया बरी झाली. तर तुम्ही श्रेयाचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.